हजार सहाशे कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार.
नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांविषयी, सरकारी नोकरीविषयीची माहिती देत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथमच आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होते. चला तर मग आज मी आपणास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल नवीन अपडेट आलेला आहे त्याबद्दलची माहिती सांगणार आहे. सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे पहिल्या टप्प्याचे व दुसऱ्या टप्प्याचे पैसे महिलांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. लवकरच तिसरा टप्पा वितरित केला जाणार आहे, त्याबद्दलचीच अपडेट आलेली आहे. याबद्दलचीच माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता आपण पूर्ण पाहून घ्या, म्हणजे आपणास याबद्दलची पूर्ण माहिती मिळेल. चला तर मग सुरू करूया व्हिडिओ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा बुलढाण्यामध्ये वचनपूर्ती सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्यामध्ये आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलं की लवकरच तिसऱ्या हप्त्याचे पैसे वितरित केले जाणार आहेत. त्यांनी तिसऱ्या हप्त्यापोटी चार हजार सहाशे कोटी रुपयाच्या चेकवरती साईन करून आलेल्याचेही यावेळी सांगितले. नुकतेच तिसऱ्या हप्त्याचे पैसे येणार आहेत, परंतु ते पैसे येण्या अगोदर महिलांनी आपले खाते डीबीटी लिंक आहे का, डीबीटी लिंक आहे का ते चेक करा. डीबीटी लिंक असेल तर आपल्या खात्यावरती पैसे जमा होतील, परंतु डीबीटी लिंक नसेल तर आपलं खातं डीबीटी लिंक कसं करायचं या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे. आपलं खातं डीबीटी लिंक आहे का हे चेक करायचं कसं या संदर्भातील, तसेच आपलं खातं डीबीटी लिंक नसेल तर डीबीटी लिंक कसं करायचं या संदर्भातही व्हिडिओ बनवलेला आहे. आधार लिंक व डीबीटी लिंक या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपलं खातं डीबीटी लिंक आहे का हे चेक करायचं, ते ॲक्टिव्ह असेल तरच आपल्या खात्यावरती पैसे जमा होतील. आपलं खातं डीबीटी लिंक नसेल तर ते इनॲक्टिव्ह दाखवत, ते इनॲक्टिव्ह असेल तर आपलं खातं डीबीटी लिंक करून घ्या. बँकेत जाऊन फॉर्म भरा, डीबीटी लिंकचा फॉर्म भरा, आधार लिंकचा नाही, डीबीटी लिंकचा. डीबीटी लिंकचा फॉर्म भरा, लगेच आपलं खातं ॲक्टिव्ह होईल, नाहीतर पोस्टामध्ये आपलं खातं काढून घ्या. या संदर्भातील डीबीटी लिंक संदर्भातील दोन्ही व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक मी इथं आय बटनवरती देत आहे. ते व्हिडिओ हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर पाहून घ्या. म्हणजेच आपल्या खात्यावरती तिसऱ्या टप्प्याअंतर्गत जे पैसे वितरित केले जाणार आहेत ते लगेचच जमा होते. चला तर मग पाहूया आता तिसऱ्या टप्प्यामध्ये कुणाला पैसे येणार आहेत.
ज्या महिलांचे फॉर्म पहिल्या टप्प्यामध्ये अप्रूव्ड आहेत, जुलै महिन्यात किंवा ऑगस्ट महिन्यात अप्रूव्ड झाले आणि त्यांचे खाते डीबीटी लिंक नव्हते आणि त्यांनी खाते डीबीटी लिंक करून घेतले, अशा महिलांनाही यावेळेस पैसे येणार आहेत. त्यांना किती पैसे येणार आहेत? तर ज्या महिलांचे फॉर्म एकतीस ऑगस्ट पर्यंत भरले गेलेत, एकतीस ऑगस्ट पर्यंत भरले गेलेत, अशा महिलांना साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. व ज्या महिलांचे फॉर्म एक सप्टेंबरपासून भरले गेलेत व आत्ता वीस सप्टेंबरपर्यंत अप्रूव्ड होतील अशा महिलांना पंधराशे रुपये येतील. व ज्या महिलांना एकतीस ऑगस्टला दुसऱ्या टप्प्याच्या वितरणावेळेस तीन हजार रुपये जमा झालेले आहेत अशा महिलांना तिसऱ्या टप्प्यामध्ये दीड हजार रुपये येणार आहेत. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये कुणाला पैसे आले होते? तर दुसऱ्या टप्प्यामध्ये चोवीस ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड होते व त्यांचे खाते डीबीटी लिंक होते अशाच महिलांना एकोणतीस ऑगस्टला तीन हजार रुपये आलेले आहेत. पंचवीस ऑगस्टपासून ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड झाले, पंचवीस ऑगस्टला ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड झालेत अशा महिलांना अजून पैसे कोणतेही पैसे आलेले नाहीत. त्यामुळे चोवीस ऑगस्टपासून एकतीस ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड झाले तसेच तिथून पुढेही अप्रूव्ड झाले अशा महिलांना साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत तिसऱ्या टप्प्याअंतर्गत. हे व्यवस्थित आपण समजून घ्या की कुणाला साडेचार हजार रुपये येणार आहेत आणि कुणाला दीड हजार रुपये येणार आहेत. ज्या महिलांना अगोदर तीन हजार रुपये भेटले अशा महिलांना तिसऱ्या टप्प्यामध्ये दीड हजार रुपये येणार आहेत व ज्या महिलांचे फॉर्म एकतीस ऑगस्ट पर्यंत भरले गेलेत त्यांना साडेचार हजार रुपये येणार आहेत. त्यांच ज्यांचा फॉर्म एकतीस ऑगस्टला भरलेला आहे त्यांचा फॉर्म भले सप्टेंबर दहा सप्टेंबर पंधरा सप्टेंबरपर्यंत अप्रूव्ह झाला असेल तरी पण त्यांना साडेचार हजार रुपयेच येणार आहेत. कारण माझी लाडकी बहीण या योजनेची फॉर्म भरण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली होती. आत्ता तीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे, परंतु त्यामध्ये एक अट टाकण्यात आलेली आहे की ज्यांचे फॉर्म एक सप्टेंबर नंतर भरले जातील त्यांना जुलै व ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार आहेत, त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळं ज्या महिलांचे फॉर्म एकतीस ऑगस्टपर्यंत भरले आणि सप्टेंबर महिन्यात अप्रूव्ह झाले अशा महिलांना तिसऱ्या टप्प्यामध्ये साडेचार हजार रुपये येणार आहेत व ज्या महिलांचे फॉर्म एक सप्टेंबरला भरलेत आणि सप्टेंबर महिन्यातच अप्रूव्ह होतील आत्ता वीस सप्टेंबरपर्यंत त्यांना दीड हजार रुपये येतील व ज्या महिलांना अगोदर दुसऱ्या टप्प्याअंतर्गत तीन हजार रुपये भेटलेले आहेत अशा महिलांनाही दीडच हजार रुपये येणार आहेत, त्यांना एक महिन्याचे पैसे येणार आहेत.
पण हे सर्व पैसे जर आपलं खातं डीबीटी लिंक असेल तर आणि तरच येणार आहे. त्यामुळं आपले खाते डीबीटी लिंक करून घ्या. आधार लिंक व डीबीटी लिंक ही वेगवेगळ्या दोन गोष्टी आहेत. भरपूर लोकांचा हा एक गैरसमज आहे की आमचं खातं आधार लिंक आहे, आम्हाला बँकेचा एस एम एस येतो, आमचं फोनपे गुगल पे आम्ही वापरतो, त्यामुळं आमचं बँक खातं लिंक आहे. बँक खातं डीबीटी लिंक असणं आणि बँक खातं आधार लिंक असणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं आपण स्वतः आधार लॉग इन करून आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे की नाही चेक करा. आपलं खातं बँक खातं डीबीटी लिंक असेल तर आणि तरच आपल्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. त्यामुळे तिसऱ्या टप्प्याचं वितरणाच्या अगोदर आपलं खातं डीबीटी लिंक करून घ्या, तर आणि तरच आपल्या खात्यावरती पैसे येतील. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती आपलं बँक खातं डीबीटी लिंक कसं करावं किंवा आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे की नाही हे कसं चेक करावं या संदर्भातील माहिती भरपूर महिलांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होण्यास मदत होईल. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपले हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. आता आपणास मी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणामध्ये तिसऱ्या टप्प्याचे पैसे कधी मिळणार आहेत ते सांगितलंय, ते आपण थोडक्यात पाहून घ्या.
आपल्याला पुन्हा सांगतो, ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीचं सरकार बंद करणार नाही. हा चुनावी जुमला नाही, हा तुम्हाला कायम मदत करणारी भूमिका आहे. उलट राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुढे याच्यामध्ये वाढच होईल, परंतु कमी होणार नाही. पुन्हा पुढे पाच वर्ष चालू राहतील, हा शब्द मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो. मी शब्दाचा पक्का आहे. हा अजित पवारचा वादा आहे, मी खोटं बोलणार नाही. या कार्यक्रमाला येताना मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे. काल मी चार हजार सहाशे कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. उद्याच्या भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. माझ्या काही महिला मला म्हणाल्या, भगिनी म्हणाल्या, माझ्या मायमाऊली म्हणाल्या, अजून आम्हाला पैसे मिळाले नाही. काळजी करू नका. पहिला हप्ता पुण्याला कार्यक्रम झाला, दुसऱ्याचा मला वाटतं नागपूरला कार्यक्रम झाला, तिसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं नाशिक किंवा संभाजीनगरला होईल.